देवा वैकुंठी राया देवा नारायणा हे नारायणा हे नारायणा हे.
देवी लक्ष्मी माझी आज्ञा नसताना भूतलावर सौंदर्य पाहण्यासाठी गेलीस, तिथेच रममाण झालीस. देवी किती काळ तिथे राहणार? मनाचं असमाधान झाल्यावर तू वैकुंठी गेली. अरे आतापर्यंत स्वर्गात मृत्यू पाताळ तिने त्याला भ्रमंती करत असताना अमृत तुल्य वाणीने नारायण नामाचे करी तुझ्या मुखात, मग तेच नारायण नामाचे बोल आज का स्थितप्रज्ञ झाले?
देवा, लक्ष्मी माता कुठं आहे?
तिच्या दर्शनाला आलाय. लक्ष्मी माता कुठे? दादा, लक्ष्मी यावेळी वैकुंठी नाही. लक्ष्मी भूतलावर ते अवर्णनीय अशा प्रकारचं सौंदर्य पाहण्यासाठी गेली. तिच्या मनाचं समाधान झालं की इथं येईल, तुला दर्शन मिळेल.
कुणाला? मला?
हा
देवा, आता मला मृत्यूलोकाच्या ठिकाणी जायची गरज नाही.
का रे?
या मातेचं दर्शन घेण्यासाठी वैकुंठाची येण्याची गरज नाही.
कारण
आता मला जायला हवं ते कुठं? पाताळ भुवनाच्या ठिकाणी. हा, पाताळ भुवनात.
काय बोला का असं का बोललास तू?
ज्यावेळी माता मृत्यूलोकाच्या ठिकाणी गेली, तिथे तिथे गेली असता पाताळ नरेश यानं काय केलं असेल?
हा,
तिथं चौर्य कर्म केलं आणि कारागृहाच्या ठिकाणी ठेवले.
दानवेश्वराने लक्ष्मीचं हरण करून पाताळ भुवनाच्या कारागृहात तिला बंदिवान करून ठेविले.
हम्म हा,
हे सांगण्यासाठी तू इथं आला.
आपली भार्या आहे ती, माझी आई आहे.
हे लवणा, देवी लक्ष्मी माझी पत्नी आहे, तुझी माता आहे, तिची मुक्तता व्हावी आणि मी करावी म्हणून इथं आलाय.
हा, हम्म होय देवा.
बैस.
हा देवा, बसतो, पण मातेचं कसं काय?
आणि काय सांगतोय,
काय ते?
देवी लक्ष्मीची मुक्तता व्हावी म्हणून तू इथं आलाय, तिच्या मुक्ततेसाठी मी जाणार नाही,
हा देवा, आपली भार्या आहे ती.
त्याचा विचारच तू करू नको,
पण देवा, माझी आई आहे ती.
ते विसरून जा.
बघ देवा कसं काय ते.
काय देवी ही चंचल, लक्ष्मी चंचल आहे आणि चंचल तिला असताना सुद्धा दानवेश्वराने तिला बंदिवान करून ठेवले.
हा हम्म
मी तिथे जाणार नाही याला कारण आहे, माझी आज्ञा नसताना ती भूतलावर सौंदर्य पाहण्यासाठी गेली आहे आणि तिच्यावर अप्रमाद झालाय. मी मुक्ततेसाठी जाणार नाही आणि आता इथून मी सांगितल्याशिवाय तू उठायचं नाही. कारण आहे, मी तिच्या मुक्ततेसाठी जात नाही हे ऐकल्यावर असाच कैलासी जाशील.
हा
देवादेव महादेवाला सांगशील, देव एका क्षणाचा विचार न करता पाताल होऊन जाते.
पण देवा,
देवीचे पण तिची मुक्तता होता कामा नये.
देवा असं कसं?
हा बरोबर आहे,
देवा हे असं कसं?
ते विचारू नकोस.
पण देवा राहू दे, तू म्हणतोय आईची मुक्तता करायची नाही, आईची मुक्तता करायची नाही.
मुळीच नाही.
पण देवा मला एक सांगशील का?
काय
मला आपण सांगावं, प्रत्येक भक्ताच्या इच्छा आकांक्षा कुणी परिपूर्ण कराव्या?
देवाने,
देवतांचा महिमा कुणी वाढविला?
अरे भक्ताने,
भक्तादी देव देवादी भक्त हे नातं कुणी वाढविलं?
देव भक्त देवाने वाढविलं, भक्ताने सांभाळलं, भक्त देवाने ते जिंकलं.
सत्य ना?
हा
मग देवा एखाद्या भक्तानं एकनिष्ठतेने एकतल्लीतेने तुम्हा देवतांची भक्ती केली आणि त्यावर ते संकट जर निर्माण झालं असेल तर देवा तुम्ही काय हो करणार? हा,
कुणाच्या बाबतीत? माझ्या भक्ताच्या बाबतीत.
एखाद्या देवाच्या बाबतीत.
देवाच्या बाबतीत जो भक्त ज्या देवाचा आहे त्या भक्तावर आलेला इथं संकट असेल तेथे देव जाणार आहे.
आणि जर का देव गेला नसेल तर कसं काय देवा?
असं होणे नाही, ते तुला कळणार नाही.
याला कारण असं कोणतं?
याला कारण आहे स्वार्थ आणि निस्वार्थ.
हम्म
जो स्वार्थाने भक्ती करतोय ना ती देवाच्या चरणी कधी पोचत नाही, आणि निस्वार्थतेने जी भक्ती करतोय ती देवाच्या चरणी रुजू होते आणि देव तिथपर्यंत जातोय.
हा, मग देवा आपण मला सांगावं, शतकंटका सूर्याची धर्मपत्नी माधुरी ही कुणाची निस्सीम भक्त?
माझे
तिच्या इच्छा आकांक्षा कुणी परिपूर्ण करायला हव्या?
मी करणार आहे.
आणि ज्यावेळी ती अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंब तुझं नाव घेतल्याशिवाय घेत नाही, भक्षण करत नाही. मग देवा आज जे या जगात कुठं घडलं नाही ते आज पाताळ भुवनाच्या ठिकाणी घडले आणि देवा तुम्ही तर स्वस्त बसला.
आजपर्यंत कधी घडलं नाही, आज जे घडले ते तू पाहिले आणि ते सुद्धा माझ्या भक्तीने तर बाबतीत.
मग देवा मला अजून एक सांग रे, पतिव्रतेची पुण्याई या पोर या पोर खेळात जमा झाली की का?
काय नागनाथ, पतिव्रतेची परम पुण्य केव्हा प्राप्त होते रे?
हा हम्म
या विश्वात अनेक स्त्रिया
हा
सौभाग्यवती अलंकाराने विशोभित झाले, ती सौभाग्यवती ठरली.
सत्य ना?
परंतु सौभाग्यवतीचे नीती नियम शास्त्र धर्म आधार तिने जोपासला, ती पतिव्रतेच्या पदाला जाऊ.
मग देवा मला आपण सांगावं, या माधुरीनं स्वतःचे जे सौभाग्याचे अलंकार नव्हे तर स्वतःचा पातिव्रत्य तेज सतेज ठेवलंय की नाही, की तिनं आपल्या पायदळी सारं काही तुडविलंय?
काय बोलतोयस?
हा, काय घडले देवा?
काय घडलंय काय?
तिचा पती जिवंत असताना तिच्या पतीनं आज तिचं थाळीचं कुंकू स्वतःच्या हस्तानं पुसले, तिच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडले, हातातील भरलेला असुरा धराधर तोडिलाय.
थांब नारदा.
हा
सौभाग्याचे अलंकार म्हणजे सुशोभिता देहाची नव्हे, त्या अलंकाराला, प्रत्येक अलंकाराला मोल आहे, त्याचा पावित्र्य आहे, त्याचं तेज आहे, हे तू जाणतोयस.
सत्य आहे ना? हम्म सत्य रे.
अरे सौभाग्याचे अलंकार केव्हा चढवितात? देवगुरु अग्नी ब्राह्मणांच्या साक्षीने ज्या तरुणीने त्या पती परमेश्वराची निवड केली तिच्या देहावर ते सौभाग्याचे अलंकार चढविले गेले, त्याच वेळी ती सौभाग्यवती स्त्री ठरली गेली.
हम्म
आणि ज्यावेळी त्या सौभाग्याचा अंत होतोय त्याच वेळी त्या पतीच्या नावाने असणारे सारे अलंकार उतरवले जातात आणि त्या पतीच्या चरणी ते अर्पण केले जातात. तू तर म्हणतोयस नवरा जिवंत असताना हे सौभाग्याचे अलंकार उतरवले, त्याला कारण
सत्य आहे देवा. त्याला कारण असुराने तो प्रलय मांडिला भयभीत धारी. असुराने तो प्रलय मांडिला भयभीत धारी. गंगाता तीराने ती बाजुलकी दुःख करी चरणी. तिच्या स्वतःच्या धर्मपतीनं आज हे सर्व काही कार्य केलं.
नारदा,
हा
विश्वात विधात्याने चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण केले.
हम्म
प्रत्येक योनीत प्रत्येकाला जन्म घ्यावा लागतोय. धर्म मर्यादेचं बंधन आहे आणि ते धर्म मर्यादेचं बंधन सांभाळत असताना एक स्वतंत्र आम्ही देवतेने सर्वांना बहाल केले आणि ते स्वतंत्र कोणतं असेल तर ते व्यक्ती स्वतंत्र, आणि व्यक्ती स्वतंत्र हिरावून घेण्याचा अधिकार कुणालाही नाही.
हे ना
माधवी माझी भक्ती करते. अरे जसे तेहतीस कोटी देव आहे तद्वत या विश्वात असंख्य मानव जाती आहे. भक्ती करावी या करू नये हा त्याचा प्रश्न आहे. भक्ती करावी तर कुठल्या देवतेची भक्ती करावी हाही त्याचा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पण आज दानवेश्वर केवळ माझी भक्ती करते देवी म्हणून जर का त्याने स्वतः जिवंत असताना सौभाग्याचे सात सुपर अलंकार जर उतरवून घेतले असेल, असुर मर्दन करुण दाविनी देवदये
काय देवा
असुर मर्दन करुण दाविनी देवदये नारायण भुवन व्यापक भुवन व्यापक भुवन व्यापक भुवन व्यापक भुवन व्यापक त्रिभुवन व्यापक तो तुझा नटराज. हे नंदा, देवापेक्षा भक्त मोठा आहे.
हा देवा. हम्म.
भक्तापेक्षा देवापेक्षा भक्ती फार मोठी.
हम्म.
ज्या भक्ती आधीने सारे देव झाले, त्या भक्ती तत्वाला त्या कलंकीला गरज आहे. त्या पतिव्रतेचा पाठीराखा म्हणून तिच्या नयनातून वाहणारे अश्रू, त्या अश्रूची फुलं ज्यावेळी कली त्यावेळी तुझ्या.